प्रभाग क्रमांक 4 क सर्वसाधारण महिला. यंदा आमचं ठरलंय, शेख रिजवान फारुख यांची दावेदारी चर्चेत. आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4 क ही जागा सर्वसाधारण महिला राखीव घोषित झाल्याने स्थानिक राजकीय हालचालींना वेग आला आहे. यंदा पण आमचं ठरलंय या ठाम भूमिकेसह सामाजिक कार्यकर्ते शेख फारुख व नगरसेविका शेख रिजवाना फारुख यांची या प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. मागील कार्यकाळात शेख रिजवाना फारुख यांनी नगरसेविका म्हणून प्रभागातील मूलभूत सुविधा, नागरी समस्या, महिला सक्षमीकरण तसेच सामाजिक विकासाच्या अनेक कामांमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे त्यांना प्रभागातील महिला व सर्वसामान्य नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. सामाजिक कार्यकर्ते शेख फारुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागात विविध सामाजिक उपक्रम, जनहिताच्या चळवळी आणि विकास कामे राबविण्यात आली आहेत. त्यांच्या कार्यशैलीमुळे फारुख भाई फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून युवक, महिला व ज्येष्ठ नागरिक यांची मजबूत फळी उभा राहिली आहे. प्रभागातील नागरिकांमध्ये यंदाही महिला प्रतिनिधित्व आमच्याच नेतृत्वाखाली राहावे अशी भावना व्यक्त होत असून त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत शेख रिजवाना फारुख यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. आगामी काळात या प्रभागातील राजकीय समीकरणे अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.